जग सर्वांसाठी सारखेच असेल तरी प्रत्येकाच्या आयुष्याच्या वाटचालीचे नकाशे वेगळे वेगळेच असतात. निव्वळ मोबाईलमध्येच नाही तर मनातही एक ब्लॅकलिस्ट असतेच. विरोधक, टीकाकार हे गुगल मॅप सारखे असतात, नेहमी योग्य वाटेवर राहण्यासाठी मदत करतात. सल्ला नेहमी स्पष्ट वक्त्याकडून घ्यावा, गोडबोल्यांकडून नाही. श्रीमंत दिसण्याच्या नादात कित्येक जण गरीबच राहतात. तलवारीच्या जोरावर मिळवलेले राज्य तलवार असे तोवरच टिकते. भरोसा श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण लोकांवर ठेवतो. शांत राहणं खोटं बोलण्यापेक्षा चांगलं आहे. काही प्रश्नांची उत्तरे फक्त वेळच देऊ शकते. आजपर्यंत भरपूर विश्वास तुटले, पण विश्वास ठेवण्याची सवय नाही सुटली. माफी चुकी करणाऱ्याला दिली जाते, विश्वासघात करणाऱ्याला नाही. नात्यांची गरज असावी, पण गरजेपुरती नाती कधीच नसावी. अपेक्षित गोष्टीपेक्षा अनपेक्षित गोष्टीत जास्त आनंद असतो की नाही? दुसऱ्यांच्या सुखावर जळणाऱ्यांना स्वतःच्या कष्टाची भाकरी सुद्धा गोड लागत नाही. तुमचं वजन कमी असलं तरी चालेल, पण तुमच्या शब्दात वजन असलं पाहिजे. बुद्धी कितीही बरोबर सल्ला देत असली तरी ती भावनांसमोर झुकते. तुम्ही जेवढं चांगले वागता तेवढेच जास्त भंगार लोक तुम्हाला भेटत जातील. अशा माणसांची काळजी करणं सोडा ज्यांना तुमची काळजी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.